बिट्टू भैया, तुम्ही इथं थांबा. त्यांना घेऊन आहे मी राजू भाऊला. राजू भाऊ, तुम्ही इकडे थांबा. उद्या सगळं बापू डायरेक्ट दाखवा 2-3 घंटे.
लोकसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर Maharashtra चे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी Maharashtra मध्ये मिशन 48 हे शिवसंकल्प अभियान हे चालू केलेलं आहे. मराठवाड्यामध्ये पहिल्यांदाच या अभियानाअंतर्गत मुख्यमंत्री हिंगोली जिल्ह्यातील आखाडा बाळापूर इथं येत आहेत. त्यांच्याबरोबर या दौऱ्यामध्ये Maharashtra चे माननीय पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील, त्याचबरोबर माननीय संजय राठोड हे मंत्रीसुद्धा या दौऱ्यामध्ये सहभागी होणार आहेत. माजी मंत्री माननीय अर्जुनराव खोतकर, माजी मंत्री सुरेशजी नवले, भावनाताई गवळी सर्व पाहुणे या मेळाव्यामध्ये उपस्थित राहणार आहेत. आखाडा बाळापूर इथं होणारा जो मेळावा आहे तो आमच्या हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये 2000 बूथ आहेत. तर या बूथवरील शिवदूत असतील, गटप्रमुख आहेत, बूथप्रमुख, त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी हा किमान 50,000 लोकांचा मेळावा आखाडा बाळापूर इथं होत आहे. त्याचबरोबर विदर्भातला पहिला कारखाना कैलासवासी वसंतराव नाईकांनी चालू केला वसंत सहकारी साखर कारखाना गेल्या 8 वर्षापासून तो बंद होता. मागच्या वर्षी माननीय मुख्यमंत्र्यांच्या आशीर्वादाने हा कारखाना आम्ही ताब्यामध्ये घेतल्यानंतर हा कारखाना सुरू केलेला आहे. त्या कारखान्याचे 26,000 सभासद आहेत. त्या सभासदांशी संवाद साधण्याच्या निमित्तानं शेतकरी मेळावा पोफाळी इथं आयोजित करण्यात आलेला आहे. साखरपूजन आणि शेतकरी मेळावा हा पोफाळी इथं दुपारी साधारणतः 2च्या सुमारास होणार आहे आणि तदनंतर आखाडा बाळापूर इथली सभा होऊन माननीय मुख्यमंत्री मुंबईकडे रवाना होतील.
भाजपचे काय?
शेतकऱ्यांचा मेळावा आहे, साखरपूजन आहे, त्याला भाजपचे सर्व म्हणजे माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांता पाटलांपासून सन्माननीय आमदार तानाजी मुटकुळे, आमदार भीमराव केराम, आमदार नामदेवराव ससाने, माजी मंत्री माधवराव किन्हाळकर ही सर्व भाजप पक्षाची मंडळी या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत.